बोला हरे ओम. आपल्या जीवनात दुःख का आहे? आपली स्वप्न, आपली इच्छा पूर्ण का होत नाही? आपण देवाला प्रार्थना करतो पण देव ऐकत का नाही? आज आपण या सगळ्याचे कारण जाणून घेणार आहोत. तर हा 4 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे भेटतील. तुम्हाला तुमची कर्माची फळे नक्की मिळतील. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याची आणि ऐकण्याची इच्छा असेल तर आपल्या धार्मिक चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर देव म्हणतो, ही देवाची वाणी, तुझी कर्मे तुझ्याकडे नक्की परत येतील आणि तुला तुझ्या कर्माचे फळ नक्की भेटतील. तू जेव्हा सुखी असतो, तू जेव्हा समाधानी असतो, तू जेव्हा आनंदी असतो, तू जेव्हा मन शांत असते, तेव्हा तुझी स्वप्ने, तुझी इच्छा पूर्ण होत असते. तू सुखी आणि समाधानी असतोस आणि तुझ्या घरात सुख नांदत असते. तेव्हा तुला हा प्रश्न कधीही पडत नाही की माझ्या जीवनात इतके सुख का आहे, माझं नशीब इतकं सुखदायी का आहे, देव माझ्यावर इतका प्रसन्न का आहे. पण जेव्हा तुझ्या जीवनात सुखाच्या जागी दुःख येते, मनाची इच्छा पूर्ण होत नाही, तुला हवे तसे घडत नाही, तुला काहीही कार्य केले तरी सफलता भेटत नाही, तेव्हा तुला हा प्रश्न पडतो की मी देवाची पूजा करतो, मी देवाला प्रार्थना करतो, परंतु देव मला प्रसन्न होत नाही, मी सुखी नाही आहे, मी समाधानी नाही आहे, माझी इच्छा पूर्ण नाही आहे, माझे स्वप्न, माझ्या मनातल्या भावना देव का ओळखत नाही, देव इतका कठोर का आहे, असे प्रश्न तुला पडतात. जेव्हा तू दुखी असतोस तेव्हा तुला असे प्रश्न पडतात, पण सुखी असल्यावर हा प्रश्न तुला का पडत नाही? याचं उत्तर माझ्याकडे नाही तर तुझ्याकडेच असते. तू स्वतःच्या अंतःकरणात का पाहत नाहीस, का बघत नाहीस की मी काय केले आहे मला इतके सुख आहे, मी काय केले आहे की मला इतके दुःख आहे. मला प्रश्न विचारण्यापेक्षा तू स्वतःकडे पहा, स्वतःकडे बघ आणि स्वतःला विचार, जर तुझ्या जीवनात सुख आहे तो का आहे, दुःख आहे तो का आहे. जेव्हा तू तुझ्या कायाकडे पाहशील, तुझी माझ्यावरची भक्ती पाहशील, तेव्हा तुला तुझ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. तुला कळेल तू कोणते कर्म केली होतीस आणि तुला त्या कर्माची काय फळे प्राप्त झाली आहेत. जर तुला चांगल्या जीवनाची आशा असेल तर तू मला समर्पण कर, विश्वास ठेव आणि सद्गुणी आणि चांगले कर्म कर. तुझं जीवन सुखमय अवश्य होईल. कर्माची फळे नक्की परत येत असतात.
आणि ती प्राप्तही होत असतात. कर्म चांगले किंवा वाईट असो, पण कर्माची फळे नक्की मिळतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या धार्मिक चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.